पुरंदर तालुक्यातील वाल्हे येथील आद्य रामायणकार महर्षी वाल्मिक मंदिरात त्रिपुरा पौर्णिमेचे औचित्य साधून वाल्हे येथील रश्मी पवार व श्रेया काळंगे, मधुसूदन बेलसरे, नंदिनी बेलसरे यांनी आद्य रामायणकार महर्षी वाल्मिकी ऋषींचे हुबेहूब प्रतिकृती तसेच शंकरांची हुबेहूब प्रतिकृती आकर्षक रांगोळी रेखाटलेल्या रांगोळीभोवती दीपोत्सव साजरा करण्यात आलाय. दरम्यान, आकर्षक रांगोळी रेखाटून यामध्ये विविध सामाजिक संदेश रेखाटण्यात आले होते. यामध्ये निसर्ग जगवा, निसर्ग वाचवा, निसर्गाचे रक्षण हेच खरे मूल्य शिक्षण, कचरा फेकू नका, निसर्ग वाचवा असे विविध संदेश रेखाटण्यात आले होते.
आता विश्वात देणे येणे वाजवी तोषावे तोषोनी बदल्यावे पसायावे जे देवांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मे रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरिता.
यावेळी माजी सरपंच सविता भुजबळ, उद्योजक मोहन पवार, प्राध्यापक संतोष नवले, राजेंद्र काळंगे, मदन भुजबळ, बाळासाहेब भुजबळ, अशोक महाराज पवार, बबन महाराज भुजबळ, दत्तात्रय पवार, नारायण पवार, पांडुरंग पवार, आदित्य महाराज पवार, अनुराधा काळंगे, रश्मी पवार, श्रेया काळंगे, श्रावणी काळंगे, पूजा ढाळे, माधुरी काबरा, सागर शाह, सुधाकर पवार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.